PWDच्या ठेकेदारांची दादागिरी, मोहपा ते तेलगाव रोडचा बोगस कारभार, अर्धा मुरुम व अर्धी माती. प्राप्त माहितीनुसार नागपूर कळमेश्वर तालुक्यातील मोहपा ते तेलगाव हा रोड सिमेंट कॉन्क्रीटचा बनत आहे. या रोडाची सुरुवात 3 वर्षांपासून चालू आहे. हा रोड कितीतरी करोडो रुपयांचा आहे. यामध्ये PWDचे ठेकेदारांनी एक थर मुरुमाचा टाकलेला व दुसरा थर मातीचा टाकून राहिलेला आहे. यामध्ये बांधकाम विभागाचे अधिकारी माती टाकण्याची परवानगी दिली का? ठेकेदाराच्या ट्रक ड्रायव्हरला विचारले तर बोलले की गलती से मिट्टी आ गई. मग एक ट्रक गलतीने आला, दुसरा ट्रक पण कसा गलतीने आला? या रोडचा बोगस कारभार कसा काय चालू आहे? या रोडकडे PWDचे लक्ष नाही का? या ठेकेदारांना मुरुमाची परमिशन जिल्हाधिकारी यांनी दिली नाही का? या सर्व बोगस कारभाराला आळा कोण घालणार? जनतेमध्ये प्रश्न निर्माण होत आहे आणि हा सर्व जनतेचा पैसा आहे. जनतेने एकच मागणी केली का हा रोड चांगला झाला पाहिजे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी.